Hello, good morning. चला निघू आता आपण आपले कामाधंद्याला. त्याच्या अगोदर तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आताच फोन येलता का ऑफिसला जाम पार्सल आल्यान. पार्सल म्हणजे गिफ्ट आल्यान. आता कोणला आल्यान त्या जाऊन बघूच आपण. तर चला पहिले जाऊ ऑफिसला न मग बघू. तर मित्रांनो हे बघा दोन गिफ्ट आल्यान. एक तुमच्या वहिनीला आले आणि एक बाबूला आले. बाबू तर अजून बारका आहे, पण बाबूला आता काय गिफ्ट आले ते घरा जाऊन ओपन करून बघू. चला तर चला निघू लगेच आपण न बघू काय काय गिफ्ट आले. हे बघा आपल्या ऑफिसला दोन गिफ्ट आले, एक बाबूसाठी एक तुमच्या वहिनीसाठी. सगळ्यात पहिला आपण बाबूचा गिफ्ट ओपन करू.
तर बाबूसाठी आचल पाटील रेझिन आर्ट यांच्याकडून एक गिफ्ट आलेलं आहे. तर चला आपण ओपन करून बघूयात.
पॅकिंग बरीच भारी आहे.
थांबा थांबा.
बेचका दिली काय
नाही तर स्टँड आहे.
तिकरा. अरे भारी भारी,
एकदम भारी गिफ्ट आलंय बाबूला.
Thank you.
तर बेबी प्रिझर्वेशनचं काही तुम्हाला करायचं असेल तर आचल पाटील रेझिन आर्ट या I Dila D M करा आणि तुम्हाला हवं असेल ते ऑर्डर करा. Thank you.
तर चला लगेच आपण दुसरा गिफ्ट ओपन करू.
तर हा गिफ्ट मला lady fashion Uran zero two zero two या इंस्टाग्राम I डीवरून आलेला आहे. तर चला आपण ओपन करून बघूयात.
मजा आहे. एक दोन तीन.
तर सगळ्यात आधी मी तुम्हाला मंगलसूत्र ओपन करून दाखवते. तर हँडमेड हे मंगलसूत्र आहे. लॉंग मध्ये त्यांनी नेकलेस पण दिलेला आहे, मोत्यांचं आहे पूर्ण.
आणि एक अ, ठुशी टाईप असं छोटंसं नेकलेस पण आहे. एकदम भारी आहेत. जर तुम्हाला पण अ, असंच ज्वेलरी काही हवी असेल तर त्यांची I D खाली मेन्शन केलेली आहे, जाऊन त्यांना मेसेज करा. बाय.
मेसेज पण करा ना ऑर्डर पण करा. तर भेटू परत बीजा नवीन गिफ्ट जेवून. Tata, bye bye.